गलाई बांधवांच्या प्रश्नासाठी केंद्र सरकारकडे पाठपुरावा करू, आमदार गोपीचंद पडळकर. दुष्काळी पट्ट्यातील हजारो कुटुंब देशाच्या वेगवेगळ्या शहरात आणि खेड्यात गलाई व्यवसायाच्या निमित्तानं स्थिरावलेली आहेत. दुष्काळी परिस्थितीवर मात करत हिंमतबाज युवकांनी सोने चांदीच्या व्यवसायात आपलं नाव कमावलंय. गलाई बांधवांच्या प्रश्नांची सोडवणूक करण्याची आणि तुमच्या पाठीमागे म्हणून उभा राहण्याची भूमिका मी घेतलेली आहे. गलाई बांधवांचे प्रश्न सोडवण्यासाठी गलाई बांधवांच्या खांद्याला खांदा लावून ताकदीनं काम करणार आहे. त्यामुळे गलाई बांधवांच्या प्रमुख मागण्यांबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून केंद्र सरकारकडे पाठपुरावा करून प्रश्न प्राधान्यानं सोडवले जातील, असं प्रतिपादन भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी केलंय. अखिल भारतीय मराठी व्यापारी असोसिएशनच्या वतीनं नवी दिल्लीतील जवाहरलाल नेहरू स्टेडियम ऑडिटोरियममध्ये आयोजित केलेल्या देशभरातील गलाई बांधवांच्या राष्ट्रीय मेळाव्यात ते बोलत होते. यावेळी राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा विजयाताई रहाटकर, पुण्याचे आयकर आयुक्त नितीन वाघमोडे, गव्हर्नमेंट ऑफ इंडिया कॉमर्सचे संचालक दिनेश दुबे, दिल्ली मराठी प्रतिष्ठानचे संस्थापक वैभव डांगे, वन पर्यावरण जलवायू परिवर्तन संवर्धनचे अध्यक्ष राहुल द्विवेदी, भाजपा दिल्ली मराठी प्रकोष्ठचे अध्यक्ष नितीन सरदारे, भाजपा दिल्ली मराठी प्रकोष्ठचे प्रभारी महेंद्र लड्ढा, श्री सिद्धिविनायक मंदिर मुंबईचे विश्वस्त राजाराम देशमुख, अखिल भारतीय मराठी व्यापारी असोसिएशनचे राष्ट्रीय अध्यक्ष अनिल शेठ पाटील, राष्ट्रीय महासचिव शंकर शेठ पवार यांची प्रमुख उपस्थिती होती. या मेळाव्याच्या प्रारंभी पहलगाममध्ये झालेल्या अतिरेकी हल्ल्याचा तीव्र निषेध करत या हल्ल्यात मरण पावलेल्या भारतीयांना आणि शहीद जवानांना श्रद्धांजली वाहण्यात आली. राष्ट्रीय अध्यक्ष अनिल शेठ पाटील म्हणाले, गलाई व्यवसायाला 200 वर्षांची परंपरा आहे, परंतु गलाई बांधव संघटित नसल्यामुळं आणि या व्यवसायामध्ये येणाऱ्या अडचणी आतापर्यंत केंद्र सरकारच्या पुढे कुणीच मांडल्या नाहीत. संघटना अनेक स्थापन झाल्या, पण त्या स्वतःच्या स्वार्थासाठी काम करत राहिल्या. मात्र आमच्या अखिल भारतीय मराठी व्यापारी असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी कष्ट घेऊन संपूर्ण देशभरातील प्रत्येक गलाई बांधवाला आपल्याबरोबर जोडलंय. अखिल भारतीय मराठी व्यापारी असोसिएशनच्या माध्यमातून 22 राज्यातील मराठी व्यापारी आणि गलाई बांधव जोडले गेलेले आहेत. गलाई व्यवसायाला उद्योजकाचा दर्जा मिळावा, कलम 411मध्ये संशोधन करावं, यासह विविध प्रश्नांवर चर्चा करण्यासाठी या महामेळाव्याचं आयोजन केलं आहे. गलाई व्यवसायाला केंद्र सरकारकडून सूक्ष्म आणि लघु उद्योगाच्या विभागांमध्ये दर्जा मिळावा यासाठी मागणी केलेली आहे. गलाई व्यवसायाला स्मॉल रिफायनरीचं लायसन मिळावं यासाठी केंद्र सरकारकडे पाठपुरावा करत आहे. आमच्या मागण्या जोपर्यंत मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही ताकदीनं संघर्ष करणार आहोत. यावेळी राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा विजयाताई रहाटकर, पुण्याचे आयुक्त आयकर नितीन वाघमोडे, गव्हर्नमेंट ऑफ इंडिया कॉमर्सचे संचालक दिनेश दुबे, दिल्ली मराठी प्रतिष्ठानचे संस्थापक वैभव डांगे, श्री सिद्धिविनायक मंदिर मुंबईचे विश्वस्त राजाराम देशमुख यांची भाषणं झाली. यावेळी अखिल भारतीय मराठी व्यापारी असोसिएशनचे राष्ट्रीय संरक्षक गणेश शेठ इनामदार, संरक्षक राजाराम देशमुख, राष्ट्रीय सचिव किरण हसबे, राष्ट्रीय उपाध्यक्ष धनराज शेठ भोसले, कोषाध्यक्ष सदाशिव निकम, राष्ट्रीय संघटन मंत्री पतंगराव सूर्यवंशी, वरिष्ठ सल्लागार दीपक फाळके, राष्ट्रीय संचालक विजय सूर्यवंशी, गोरख पाटील, विनोद शेठ पवार, शरद पाटील, नंदकुमार झंजे, विठ्ठल शेठ घोडके, प्रदीप शेठ गायकवाड, शिवाजी दयाळ, विजय शेठ साळुंखे, दत्तात्रय पाटील, उत्तम शेठ जरे, दिल्लीचे युवा उद्योजक प्रमोद शेठ पवार, महेंद्र शेठ शिंदे, दिल्लीचे अध्यक्ष प्रकाश शेठ पाटील, दिल्लीचे महासचिव सुनील जाधव, पंजाबचे राज्याध्यक्ष सचिन पाटील, केरळचे राज्याध्यक्ष संजय निकम, हरियाणाचे राज्याध्यक्ष हरिदास पाटील, तेलंगणाचे राज्याध्यक्ष अक्षय शेठ अर्जुन, महाराष्ट्राचे राज्याध्यक्ष साहिल देवकर, आसामचे राज्याध्यक्ष सुभाष शेठ बाबर, कर्नाटकचे राज्याध्यक्ष बबन शेठ कोडक, गुजरातचे राज्याध्यक्ष संपत शेठ माने, बिहारचे राज्याध्यक्ष संजय शेठ इत्यादी उपस्थित होते. आभार राष्ट्रीय महासचिव शंकर शेठ पवार यांनी मानले. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network, Dattatray Dongre. एकच नजर चौफेर कवर, power Marathi news.